जिल्हा परिषद PM Shri केंद्र शाळा बांदा नंबर 1 शाळेच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. दरवर्षी कोकणामध्ये सरस्वती पूजन म्हणजे शारदोत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय आणि या शारदोत्सवच्या निमित्तानं आमच्या PM Shri केंद्र शाळा बांदा नंबर 1 शाळेमध्ये आज श्री देवी सरस्वतीला या ठिकाणी शैक्षणिक साहित्य अर्पण करण्याचा उपक्रम घेण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये नुकताच आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरानं मराठवाड्यामध्ये थैमान घातलेलं आहे आणि या थैमानामुळे अनेक शेतकरी तसेच शाळातील विद्यार्थ्यांचे सुद्धा शैक्षणिक साहित्याचं नुकसान झालेलं आहे. आणि या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आमच्या PM Shri केंद्र शाळा बांदा नंबर 1 शाळेच्या वतीनं शारदोत्सवच्या निमित्तानं या ठिकाणी विद्यार्थी देवीला शैक्षणिक साहित्य अर्पण करणार आहेत. आणि हे शैक्षणिक साहित्य आपण मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त, पूरग्रस्त जे विद्यार्थी आहेत, ज्यांचं पुरामध्ये शैक्षणिक साहित्य वाहून गेलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य आम्ही पाठवणार आहोत. विद्यार्थ्यांनी वह्या, पेन, पेन्सिल अशा या पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना आपण पाठवणार आहोत. मराठवाड्यातील धाराशिव, बीड, उस्मानाबाद, सोलापूर या जिल्ह्यामध्ये महापुरानं थैमान घातलं होतं आणि या महापुरामुळे मोठ्या प्रमाणात पुरामध्ये शाळा आणि त्या शाळेतील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळावे म्हणून आमच्या बांदा केंद्र शाळेतील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी श्रीदेवी सरस्वतीला शैक्षणिक साहित्य अर्पण करत हे शैक्षणिक साहित्य आपण मराठवाड्यातील गरजू विद्यार्थ्यापर्यंत पोच करणार आहोत. या उपक्रमामध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षक या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.